लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साईकमल ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचरला प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथील महात्मा फुले बालसंगोपन केंद्राचे संस्थापकाध्यक्ष काशीनाथ चौगुले यांना त्यांच्या निराधार मुलांसाठी केलेल्या अतुलनीय कार्याबद्दल शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न आणि अजिंक्यतारा पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं अनाथ अनाथसेवक सामाजिक कल्याण संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दहा ऑगस्टला हा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तुषार बोरुडे यांच्या हस्ते चौगुले यांना हा पुरस्कार प्रदान केला गेला आहे काशीनाथ चौगुले हे घोडेगाव येथील आपल्या बालसंगोपन केंद्रामध्ये पन्नास अनाथ निराधार भटके विमुक्त ऊसतोड कामगार वीटभट्टी मजूर आणि शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांचं पालनपोषण करून त्यांना घडवण्याचं काम करत आहेत यापूर्वीही त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलं आहे त्यांच्या या कार्यामुळं मित्रपरिवाराकडून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षा होतोय नेवासा येथे बालसंगोपन केंद्राच्या नवीन इमारतीचं काम सुरू असून त्यासाठी मदत करण्याचं आवाहन काशीनाथ चौगुले यांनी केलं आहे अहिल्यानगर या ठिकाणी अनाथ सेवक सामाजिक संस्था अहिल्यानगर यांच्या वतीने आम्हाला आदर्श समाजसेवक पुरस्कार प्रदान केल्याबद्दल सर्व महात्मा फुले केंद्रातील कर्मचारी विद्यार्थी अनाथ लेकरांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो खरोखर म्हटलं तर खऱ्या कार्याचं गुणगान तर झालंच पाहिजे जे तळागाळातून खरे काम करतात स्वतःला झिजवून जे काम करतात त्यांचं कर्तव्य कार्य तर पूर्णपणे त्यांचं मान सन्मान सत्कार समारंभ तर झालाच पाहिजे माझंच नव्हे तर महाराष्ट्रातील जे खरे समाजासाठी काम करणार आहेत अनाथांसाठी काय काम करणार आहेत त्यांचं खरं सन्मान सत्कार समारंभ झाला पाहिजे खरखोर म्हणलं तर आमच्या या दोन चिमुकल्या या दोन चिमुकल्याने या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक छोटस देशभक्तीवर गीत सादर केलंय त्यांना एक छोटस काय होईना एक गिफ्ट वगैरे हो भेटलय म्हणजे आपण काम केल्यानंतर आपल्याला जर एखादा जर गिफ्ट किंवा एखादा सन्मान भेटला मग ते कार्य करण्यासाठी पुढे ताकद येते खरोखर म्हणलं तर हा सन्मान तर माझ्याकडे आज पन्नास विद्यार्थी आहेत भविष्यामध्ये दोनशे मुलं सांभाळण्याची माझी ताकद हा माझा सन्मान आहे आदरणीय तुषार बोरडे सर आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं आमच्या कलेचं आमच्या कर्तव्याचं गुणगान घायलाय आणि तुम्ही मामाला एक सन्मान दिलाय त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो वीर शिव छत्रपती शिवाजी महाराज गुणरत्न पुरस्कार व पुरस्कार या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचं आयोजन इथं करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये मी आणि माझा भाऊ अर्जुन आंबेकर या दोघांना कलाकार म्हणून कलाभूषण पुरस्कार तर भेटलेलाच आहेत परंतु माझे मामा काशीनाथ चौगले महात्मा फुले बाल संगोपन केंद्र हे अनाथाश्रम चालवतात आणि याच समाज कार्याची दखल घेऊन त्यांना आदर्श पुरस्कार हा देण्यात आलेला आहे खरंतर तर आयोजकांचे आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो या पुरस्कारासाठी ज्यांनी आम्हाला सन्मानित केलं ते म्हणजे तुषार अर्जुनजी बोराडे साहेबांचं मनापासून धन्यवाद या तुमच्या पुरस्काराने आमच्या कामाला प्रेरणा भेटत जाईल आणि आमच्या भविष्यामध्ये अजून आम्ही समाजासाठी आणि आमच्या लोकांसाठी अजून आम्ही काय पद्धतीचं काम करतो याची प्रेरणा आम्हाला शंभर टक्के भेटलेली आहे तर परत एकदा आयोजकांचे मनापासून धन्यवाद यावेळी सिने अभिनेते सचिन चव्हाण अभिनेते अर्जुन आंबेकर संतोष चौगुले अमोल चौगुले अनिल चौगुले शिवाजी काशीनाथ सावंत संजय चौगुले गुणाबाई चौगुले स्वाती मेनगर शीतल अहिरे संजय शेगर अरुण शेगर वेळापूर यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहिल्यानगर कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आय सी यू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम्स कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुठे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमाळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर